मागील तीन दिवसांपासून सुरू असलेल्या balapur येथील पिसाळलेल्या माकडाच्या प्रकरणाला अखेर पूर्णविराम मिळाला. एक फेब्रुवारीला राबवण्यात आलेल्या शोध मोहिमेत सायंकाळी सहा वाजता balapur शहरात या माकडाला वन विभागाने रेस्क्यू करून पकडले. अकोला न्यूज नेटवर्कने या माकडाच्या हैदोसाची बातमी प्रसारित करून त्याला पकडण्यासाठी पाठपुरावा केला हे विशेष. गेल्या तीन दिवसांपासून लोटनापूर परिसरात नागरिकांना चावा घेणारे माकड वन विभागाच्या रेस्क्यू टीमने जेरबंद केले. balapur शहरात एक फेब्रुवारी रोजी दुपारी चवताळलेल्या माकडाने सहा जणांना जखमी केले. त्यामुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण होते. balapur पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल जुमडे, रवींद्र राऊत यांनी अकोला वन विभागास याबाबत माहिती दिली. त्याप्रमाणे आर एफ ओ विश्वास थोरात, वनपाल गजानन इंगळे यांनी रेस्क्यू टीमचे प्रमुख वनरक्षक संगपाल तायडे, मानद वन्यजीव रक्षक बाळकारणे, चालक यशपाल इंगोले, अक्षय पांढरे, सागर पल्हाडे हे घटनास्थळी पोहोचले. घराच्या रचनेनुसार माकडाला पकडणे अडचणीचे होते. त्यामुळे तायडे यांनी अचूक निशाणा साधत माकडाला बेशुद्ध केले. त्याचबरोबर मानद वन्यजीव रक्षक बाळकारणे यांनी झाडावरून माकडास प्रथम पकडले. नंतर तायडे व उमाडे यांनी खाली येऊन जेरबंद केले. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला.